या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांनी प्रशासनाला आठ दिवसांपूर्वी जे हॉस्पिटलमधून शासकीय योजनेअंतर्गत उपचार होतात येथील गैरव्यवहार रोखावा आणि रुग्णांची आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी मागणी केली होती. याला कोणताच प्रतिसाद न मिळाल्यानं अखेर रुपेश कुमार भोसले यांनी सोमवार जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पूनम गेट इथं उपोषणाला बसलेत. या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व्हीजेएनटी सेलचे जिल्हाध्यक्ष विशाल वाघमारे, समाजसेवक रमेश चिकनी, तालुकाध्यक्ष प्रवीण पवार, समाजसेवक आनंद कोमारी, अपरिचित बहुउद्देशीय संस्था संस्थापक मयूर गवते, ओम साई प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष विनोद करपेकर, युवा भीम सेना पदाधिकाऱ्यांसह पक्षांचे प्रमोद भोसले, आयुब शेख, दत्तात्रय शेंडगे आदींनी पाठिंबा दिला.
सोलापूर शहरातील हॉस्पिटलमध्ये अनेक हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आहे, त्यासोबत आयुष्यमान ज- पंतप्रधान जनआरोग्य योजना आहे. या योजनेचा लाभ किती रुग्णांना मिळतो, किती रुग्णाला डा डावललं जातं याची माहिती प्रशासनाकडे आहे का? त्याच्यानंतर मा महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेमध्ये ज्या दिवशीपासून ॲडमिट करतो त्या दिवसापासून डिस्चार्ज होईपर्यंत सर्व उपचार मोफत असतात. परंतु ह्या महात्मा ज्योतिबा फुलेच्या ॲडमिट झालेल्या हॉस्पिटलमध्ये पेशंटला ॲडमिट झालीपासून मंजुरी होईपर्यंत साधारणतः पन्नास हजार भरून पन्नास ते चाळीस हजार बिल भरून घेतात आणि मग मंजुरीला पाठवतात. या ठिकाणी सपशेल एका गरीब रुग्णाची लूट केल्याचा प्रकार या हॉस्पिटलने करत आहेत. असं न करता शासनाने जी योजना लागू केलेली आहे त्या योजनेच्या अनुषंगाने गोरगरीब पेशंट रुग्णांना उपचार देणं बंधनकारक असताना या ठिकाणी हॉस्पिटलच्या माध्यमातून लूट करण्याचं काम चालू आहे. धर्मदायक हॉस्पिटलच्या माध्यमातून धर्मदायकच्या अधिकाऱ्यांनी कधी महात्मा महात्मा ज्योतिबा फुले धर्मदाय हॉस्पिटलमध्ये दहा टक्के बेड राख वंचित आणि दुर्बल लोकांना असताना त्या ठिकाणी दहा टक्के लोकांना उपचार मिळतो का नाही मिळतो त्याचा कधी ऑडिट घेण्याचं काम या धर्मदायक हॉस्पिटलच्या माध्यमातून केलं गेलं का? ॲक्च्युली त्या ठिकाणी दहा टक्के बेड राखीव असताना त्या बेडमध्ये किती पेशंट तुमच्याकडे रोज ॲडमिट आहेत याची माहिती त्या दर्शनी भागात लावली पाहिजे हॉस्पिटलने, तर लोकांना कळेल की बाबा या ठिकाणी उपचार मिळतो. मी का कागदपत्री करून खोटी माहिती देऊन काही उपयोग होणार नाही. त्यामुळे लोकांची लूट या ठिकाणी सपशेल सुरू आहे. माझी या प्रशासनाला विनंती आहे की प्रशासन झोपा काढतंय का बाबा या भागामध्ये? राज्यामध्ये सोलापूर शहरामध्ये ही परिस्थिती, जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती, तर राज्यामध्ये काय परिस्थिती असेल? केंद्र सरकार, राज्य सरकार वरडून वरडून सांगून या ठिकाणी लोकांना उपचार मिळावा म्हणून योजनेचं जाहीर करतं, परंतु या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी दुर्लक्ष होत असल्यामुळे रुग्णांची या ठिकाणी भरमसाठ लूट होत आहे. या लुटीच्या विरोधात मी उपोषणाला बसलेला आहे. आमचे सहकारी आहेत, मी आहे. आजचा आपण एक दिवशी उपोषण करतोय. जर प्रशासनाने या निवेदनाचा, या मागणीचा विचार नाही केला तर येत्या सोमवारपासून बेमुदत उपोषण करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
रुग्णसेवक रुपेश भोसले यांचं या ठिकाणी पूनम गेट या ठिकाणी त्यांचं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाला प्रथमतः युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देतो. अतिशय चांगला विषय घेऊन या ठिकाणी रुपेश भोसले हे आंदोलन करतात, चालू आहे त्यांचं आंदोलन. जे मोठमोठे हॉस्पिटल आहेत, ज्या हॉस्पिटलमध्ये जी शासनाची योजना आहे ती योजना वापरली जात नाही, व उलट त्या जे पेशंट आहेत, रुग्ण आहेत, त्यांना ही योजना तुम्हाला लागू नाही असं सांगण्यात येते. आज या ज्या पद्धतीने जे आंदोलन चालू आहेत, जे मोठमोठे हॉस्पिटलच्या ठिकाणी मेडिकल आहेत, ते मेडिकलची परवानगी रद्द झाली पाहिजे. यांचा म्हणजे आज म्हणजे चांगला विषय हा एक झाला पाहिजे. कारण का त्या ठिकाणी पेशंटचे नातेवाईक एकतर त्यांची प्रकृती खराब आहे म्हणून ते धावपळ करतात की आमचा पेशंट बरा व्हायला पाहिजे, आणि त्या हॉस्पिटलमधले डॉक्टर कर्मचारी हे चिठ्ठी लिहून देतात की हे हे दवा आणा, आणि ती जर दवा जर बघितली तर बाहेर जी वस्तू दहा रुपयाला मिळते ती वस्तू या ठिकाणी यांच्या हॉस्पिटल यांच्या हॉस्पिटलच्या मेडिकलमध्ये वीस रुपये दिले जाते. म्हणजे प्रथमतः यांची मेडिकलची परवानगी रद्द केली पाहिजे आणि ही जी योजना राबवत नाहीत व्यवस्थित त्या कर्मचाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि या माध्यमातून मला अजून एक महानगरपालिकेला, धर्मादाय आयुक्ताला सांगायचं आहे की परवा दिवशी जे आशा वर्करवर कारवाई झाली तो ठीक आहे, योग्य आहे, परंतु त्या आशा वर्करला जो आदेश देत होते जे डॉक्टर कर्मचारी त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. या ठिकाणी आमची अशी मागणी आहे.
चे मित्र रुपेश कुमारजी भोसले, राष्ट्रवादी विजयंती सेल व मातुळी सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून ते रुग्णसेवा करत आहेत. आणि कोविडसारख्या काळात जेव्हा सर्वजण थांबले होते, सगळं जग थांबलं होतं, त्या काळात त्यांनी रुग्णांची सेवा करून खरंच त्यांनी दाखवून दिलं की ते एक म्हणजे खरी त्यांच्या मनात आणि त्यांच्या तनामनामध्ये रुग्णसेवा करायची त्यांची इच्छा आहे. त्या काळात आपा आपली लोक आपल्या लोकांना मदत करणार होती, पण त्यांनी सर्वांसाठी धावून जात होते. असे रुपेश कुमारजी भोसले यांनी जे शासनाचे विविध योजना आहेत त्या विविध योजना योग्य पद्धतीने राबवले जात नाही, यासाठी ते आज इथे पूनम गेट येथे आंदोलन करत आहेत. तर आज मला खेद वाटतंय की शासनाच्या योजना जे शासनाची जिम्मेदारी आहे की ती चांगल्या पद्धतीने राबवले गेले पाहिजे, पण ती राबवलं गेलं जात नाही आणि त्यामध्ये भ्रष्टाचार होत आहे. यासाठी एक सामान्य माणसाला आंदोलन करावं लागतंय. ही त्यांची खंत नसून ही शासनाची खंत आहे की त्यांच्या शासनाच्या म्हणजे अन्न म्हणजे त्यांच्या अखत्यारीत त्यांच्या छत्रछायेखाली कशा पद्धतीचा कारभार चाललाय यावरनं शासनाने स्वतःची म्हणजे आपण काय करतोय हे समजून घ्यावं. जर त्यांच्या त्यांच्याच आरशामध्ये त्यांचं तोंड दाखवून त्यांना जर हे चुकीचं चाललंय म्हणून दाखवण्याचा प्रयत्न चालू असेल तर शासनाने स्वतः विचार करावा आणि यांचे जे अनेक योजना आहेत, त्या योजनेमध्ये जे चाललेला भ्रष्टाचार आहे, तर आज बघतोय आपण जे शासनाच्या योजना आहेत ते सामान्य माणसासाठी राबवले जातात. ते सामान्य माणूस आज चार पाच हजारवर कामाला जातो महिन्याला, महिन्याकाठी त्याचं घर चालवणं मुश्किल असतं. पण त्या माणसांना पण आज जर योजना घेताना काही चिरमिरी द्यावे लागत असेल आणि जे आताच भाऊंनी म्हणलं की दहा रुपयाची गोष्टी पन्नास रुपयाला वीस रुपये मिळत असेल, तर त्या सामान्य व्यक्तीचं तिथं शोषणच केलं जात आहे. तर हे शोषण होत असेल तरी शा खूप मोठी खंत आहे. तर त्या त्या विरोधात जे आमचे मित्र आहेत रुपेश कुमारजी भोसले यांनी जे आंदोलन छेडलेलं आहे, तर त्याला आमच्या परी सामाजिक संस्था व युवा युवा भीमसेना यांच्यातर्फे आमचं जाहीर समर्थन पाठिंबा असेल. आणि ह्याच्या पुढेही देवदेश धर्म देवदेशासाठी जे समाजहितामध्ये जे गोष्टी ते करतील त्या स सर्व गोष्टीमध्ये आमचं त्यांच्याशी त्यांच्याबरोबर जाहीर पाठिंबा असेल आणि त्यांच्यासोबत आम्ही असेल, एवढंच मी बोलतो. जय जय महाराष्ट्र.
Vijayam S S home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम एस एस या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम एस एस या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, T V कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. Vijayam S S, proprietor V Manthen. Mobile क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस. सव्वीस ऑब्लिक बत्तीस, विणकर वसाहत, housing society, M I D C, Solapur. शाखा दोन, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. मार्केटिंग डायरेक्टर नव्वद अठ्ठावीस बहात्तर चव्वेचाळीस एकोणपन्नास.